महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा.
पंचायत समिती अर्जुनी मोरगाव अंतर्गत येत असलेल्या ग्राम कानोली येथे मी आज आहे आणि आज मी तुम्हाला आज आगळा वेगळा असा प्रकार दाखवणार आहे. स्थळ आहे, गाव आहे कानोली, प्रकरण आहे ग्रामपंचायतचा आणि प्रकरण असं आहे की आज दिवस आहे शुक्रवार. आज कुठलीही शासकीय सुट्टी नाही, तरीसुद्धा आज शासकीय सुट्टी नसताना कानोली येथील ग्रामपंचायत बघू शकता. कानोली हे ग्रामपंचायत कुठलीही शासकीय सुट्टी नसताना आज पूर्णपणे बंद आहे. ह्या ग्रामपंचायतीमध्ये तुम्ही बघू शकता की लॉक लावलेला आहे, लॉक लावलेला आहे. ह्या ठिकाणी सरपंच उपस्थित नाही आहे, ह्या ठिकाणी कुठलाही चपरासी उपस्थित नाही आहे, ह्या ठिकाणी कुठलाही ऑपरेटर उपस्थित नाही आहे. आम्ही ह्या संदर्भात संबंधित चपराशाला विचारणा केली असता तो कुठंतरी महाशिवरात्रीच्या यात्रेला गेलो असे त्यांनी आम्हाला सांगितले आहे. मात्र जे काही संबंधित सरपंच आहेत ते सुद्धा ह्या ठिकाणी लक्ष देत नाही आहेत. म्हणजे कुठंतरी अर्जुनी मोरगाव पंचायत समिती अंतर्गत येत असलेली हा कानोली गाव आणि ह्या कानोली गावातली जी काही ग्रामपंचायत आहे हे पूर्णपणे वाऱ्यावर आहे. आता मी त्याच ठिकाणी उभा आहे. ह्या मागचा कारण नेमकं काय आहे किंवा वरिष्ठ अधिकारी याकडे लक्ष देतात की नाही हे तुम्हाला News fifteen मराठीच्या माध्यमातून लवकरच मी दाखवणार आहे. बघू शकता की तुम्ही इथं लॉक लावलेला आहे, दरवाजाला लॉक लावलेला आहे, स्टीलचा दरवाजा आहे आणि ही ग्रामपंचायत आहे. एखादा व्यक्ती जर एखाद्या कामाला जर येत असेल तर शंभर टक्के त्याचं काम पूर्ण होणार नाही, तो येऊन परत जाणार आहे आणि कुठंतरी त्याला दहा वेळा ह्या ग्रामपंचायतीकडे हेलपाटे मारावे लागणार आहेत. त्यामुळे जे निष्काळजीपणा करणारे जे काही इथले पदाधिकारी आहेत, ग्रामपंचायत सरपंच म्हणा, उपसरपंच म्हणा किंवा इथले चपरासी म्हणा, यांच्या अंगात खूप जास्त पैशाची कदाचित गरमी म्हणावी लागेल, ते इथे उपस्थित राहत नाही. त्यामुळे कुठंतरी त्यांच्यावर कारवाई होणे हे शंभर टक्के त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे हे शंभर टक्के मी ह्या माध्यमातून सांगणार नाही. आता तुम्ही बघू शकता की मी समजा ह्या ठिकाणी आलेलो आहे, समजा जर मला एक कुठला एखादा काम असला तर ह्या ठिकाणी एकही कर्मचारी उपस्थित राहत नाही. ह्याकडे नेमके वरिष्ठ अधिकारी माहिती दिल्यास काय कारवाई करणार आहेत ह्या संदर्भात आपण पुढची रिपोर्ट लवकरच बघणार आहोत. News fifteen मराठीसाठी साहिल रामटेके, कानोली, अर्जुनी मोरगाव, गोंदिया.